आता आयुष आणि अथर्व चालले स्कूलला, त्यांना मी चाललो सोडायला. आयुष हाय कर, अथर्व. आणि ही त्यांची मम्मी बघ कशी वाकून बघते. हा. चला आता चाललो आम्ही सोडायला त्यांना स्कूलला. हे आता दोघे जण गाडीमध्ये लर्न करत चालले आहेत. एकदम हुशार पोरं आहेत ते. बघा बघा कसा अभ्यास करत चालले. आणि हा आहे हायवे. हे आता आम्ही आयुष अथर्वच्या स्कूलमध्ये आलो. स्कूलमध्ये आता एंट्री होते. अजून स्कूल 9ला चालू होतं, आम्ही आलो 8:39ला. ठीक आहे. हा स्कूलच्या समोर गाडी थांबवली आणि स्कूलमध्ये आता उतरले दोघं जण. हाय करा, चला जा, चालले स्कूलमध्ये. आयुष अथर्वचा स्कूल सुटला आता, आत्ता येतील बाहेर. एक एक जण आता बाहेर. हे आले दोन हिरो. हे उडी मारते. आयुष कुठे? आयुष दिसत नाही. हा बस आता खाली बस. स्कूलमधून आता घरी चाललो आम्ही. आयुष, अथर्व आणि त्यांचा मित्र आहे गे. काय नाव आहे तुझं मला?
हितेश.
हितेश. आणि तुझा?
अथर्व.
अथर्व आणि आयुष. आता स्कूलमधून घरी चाललो आम्ही.
पाणी लागतात आम्ही.
हा बघ कसा फुल आता स्कूलमधून घरी जाताना फुल एन्जॉय मध्ये असतात ते. आणि
चला जुगनू जुगनू गाणं बोलू.
आणि घरी स्कूलला जाताना एवढे खुश नसतात ते.
जुगनू
हा बघ.
उद्या सुट्टी आम्हाला, उद्या संडे मंडे रोज संडे मंडे रोज खाऊ अंडे.
हा उद्या सुट्टी असेल याला, बरोबर.
ओ, ओ, ओ.
हा का अंडे, का अंडे बाबा.
संडे मंडे रोज खाऊ अंडे. हु, हु.
अंडे चिकन खाने का कल, आज खाने का मिसल.
मिसल.
मिसल पावचा बेत दाखव बाबू, मिसलचं फरसान दाखव.
पसंत दाखव. हे जुगनू जुगनू.
हा,
जुगनू निंबू आहेत.
हा, ठेव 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 ठेव.
मिसल. हा, जुगनू जुगनू.
हे आपल्या समोर नवरदेवची गाडी चालली वाटतं.
नवरदेव.
लग्न लग्न वाटतं आज कोणाचं तरी.
चला नाचा. चला दादू, तू नाचून दाखव. दादू तू बोल नको, मला बंगला नको, गाडी पाहिजे, नवीनवाली साडी पाहिजे. तू माझी दगड, मी तुझं काजू कतली, मी तुझा दगड, मी तुझा काजू कतली.
हे बघा, नवरदेवची गाडी बघा. लग्न चालले, लग्नाला चालली गाडी.
गाडी चला जोरात जोरात.
जायचं का आपण त्यांच्या पाठी?
चला.
जायचं दादू बाबू?
हा, जायचं.
जेवू आणि येऊ.
जेवण येऊ चला. पकडतील आपले ती लोक.
हा नाही, आपण सांगू आम्ही नवरदेवच्या बाजूने आलोय.
आणि त्यांनी बोलला.
आता आम्ही घरी पोचतो. हा आमचा घरी जाण्याचा रस्ता.
हा आमचा घरी जायचा रस्ता. वरती फाटी.
डेंजर रस्ता आहे, डेंजर.
उबड खाबड.
लोणावळ्याच्या घाटासारखा आहे. लोणावळ्याचा घाट पण कमी पडेल आमच्या गावातल्या रस्त्याला.
एकदा एकदम चुकलं तर अख्खी गाडी.
डेंजर आहे बघा आता. आता आमची पूनम बाय इथं उभी असेल. पूनम बाय, कुठे गेली तू? आली का ना अजून?
नाही, आली, आली, आली पूनम बाय. पूनम बाय, पूनम बाय, पूनम बाय, पूनम बाय, पूनम बाय, पूनम बाय.
पूनम बाय पाणी पिते वाटतं.
पुन्हा बाय. तू बसा.
बाग कशी करते बाग ती बाग.
पूनम बाय.
आम्ही आयुष अथर्व आता स्कूलमधून घरी आले, गाडीतून खाली उतरून मम्मीकडे त्याच्या बॅग देतात आणि बाबू आता खुश झाला मम्मीला बघून त्याच्या आणि डान्स करतो मम्मीला बघून. बाबू आमचा थोडा नादान आहे, बच्चा आहे थोडा, पण त्याचा डान्स आणि मस्ती बघून आम्हाला खूप आनंद होतो. वा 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 दादू, अरे जबरदस्त. <laughs> चला आता.